जय श्रीकृष्ण. मित्रांनो, आज आपण आपल्या या mahamarathi चॅनलच्या माध्यमातून bhagavad gita-जशी आहे तशी याचे वाचन करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर bhagavad gita शिकायची असेल, वाचायची असेल तर आपल्याला वेळ मिळत नाही. मात्र आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला हवा तसा वेळ मिळेल तसा या चॅनलचे अध्ययन करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा दाबायला विसरू नका, कारण मित्रांनो प्रत्येक वेळी प्रत्येक अध्यायाचा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया bhagavad gita-जशी आहे तशी. आपण सुरुवात करणार आहोत उपोद्घातपासून. तर त्यामध्ये जे काही संस्कृत आहे तर ते संस्कृत मी वाचून दाखवणार नाही, जे मराठीत आहे, जे आपल्याला समजेल अशा पद्धतीनं तेवढंच मी आपल्याला वाचन करून दाखवणार आहे. आणि मित्रांनो, प्रथम मला सांगायचं आहे की bhagavad gita आपल्याला कसं जगायचं हे शिकवत असते, त्यामुळे प्रत्येकाला bhagavad gita वाचन करणं सुद्धा गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. माझा जन्म अज्ञानमय अंधकारात झाला होता, परंतु माझ्या आध्यात्मिक गुरूंनी प्रकाशमय ज्ञानाने मला दृष्टी प्रदान केली आहे. मी त्यांना सादर प्रणाम करतो. श्री रूप गोस्वामी, ज्यांनी या भौतिक जगामध्ये चैतन्य महाप्रभूंची इच्छापूर्ती करणारे आंदोलन स्थापित केले आहे, मला कधी आपल्या चरणकमलांचा आश्रय प्रदान करतील. माझे आध्यात्मिक गुरु आणि सर्व वैष्णवांच्या चरणकमलांशी मी सादर प्रणाम अर्पण करतो. मी श्रील रूप गोस्वामी आणि त्यांचे थोरले बंधू सनातन गोस्वामी तसेच रघुनाथ दास आणि रघुनाथ भट्ट, गोपाल भट्ट आणि श्रील जीव गोस्वामी यांच्या चरणकमलाशी सादर प्रणाम करतो. मी भगवान श्रीकृष्ण चैतन्य आणि भगवान नित्यानंद यांना तसेच अद्वैत आचार्य गदाधर श्रीवास या आणि त्यांच्या इतर पार्षदांना सादर प्रणाम करतो. मी श्रीमती राधाराणी आणि श्रीकृष्ण तसेच श्री ललिता आणि विशाखा या त्यांच्या सखींना सादर प्रणाम करतो. हे श्रीकृष्ण, तुम्ही दुःखी जनांचे मित्र आणि सृष्टींचे निर्माते आहात. तुम्ही गोपींचे स्वामी आणि राधाराणींचे प्रियकर आहात. मी तुम्हाला सादर प्रणाम करतो. मी राधाराणीला प्रणाम करतो, जिची अंगकांती तप्त द्रवरूप सुवर्णप्रमाणे आहे व जी वृंदावनाची राणी आहे. तू वृषभानु राजाची सुपुत्री आहेस, तसेच भगवान श्रीकृष्णास तू अत्यंत प्रिय आहेस. मी भगवंतांच्या सर्व वैष्णव भक्तांना सादर प्रणाम करतो, जे कल्पवृक्षाप्रमाणे सर्वांच्या इच्छा पूर्ण करू शकतात आणि जे पतित जीवांच्या प्रती अत्यंत दयाळू आहेत. श्रीकृष्ण चैतन्य नित्यानंद प्रभू श्री अद्वैत गदाधर श्रीवास आणि भक्ती परंपरेतील सर्वांना मी सादर प्रणाम करतो.
भगवद्गीतेला गीतोपनिषदही म्हटले जाते. गीता ही वैदिक ज्ञानाचे सार तसेच वैदिक साहित्यातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपनिषद आहे. अर्थात भगवद्गीतेवर इंग्रजीमध्ये अनेक भाष्ये लिहिली गेली आहेत व एखाद्याच्या मनात आणखी एका भाष्याच्या गरजेबद्दल प्रश्न निर्माण होऊ शकतो. या प्रस्तुत आवृत्तीबद्दल पुढील प्रमाणे स्पष्ट समर्थन करणे शक्य आहे. नुकतेच एका अमेरिकन महिलेने मला इंग्रजी भाषेतील कोणत्या तरी अनुवादाची शिफारस करण्यास आग्रह केला. भगवद्गीतेच्या इंग्रजीमधील अनेक आवृत्त्या अमेरिकेत उपलब्ध आहेत, पण माझ्या पाहण्यात तरी केवळ अमेरिकेतच नव्हे तर भारतात सुद्धा जिला पूर्णपणे अधिकृत म्हणता येईल अशी गीतेची एकही आवृत्ती नाही. कारण बहुतेक प्रत्येक प्रकारच्या आवृत्तीत भाष्यकाराने bhagavad gita जशी आहे तशी म्हणजेच यथार्थ रूपात प्रस्तुत न करता आपली स्वतःची मते प्रदर्शित केली आहेत. भगवद्गीतेचा मूळ आशय खुद्द भगवद्गीतेतच सांगितला आहे, तो याप्रमाणे आहे. आपल्याला एखादे विशिष्ट औषध घ्यायचे असेल तर औषधावर लिहिलेल्या निर्देशानुसारच ते घेतले पाहिजे. आपण आपल्या स्वतःच्या लहरीप्रमाणे अथवा एखाद्या हितचिंतकाच्या निर्देशानुसार औषध घेऊ शकत नाही. त्यावरील लिखित आदेशानुसार अथवा वैद्यांच्या आदेशानुसारच ते घेतले पाहिजे. त्याचप्रमाणे bhagavad gita ही तिच्या प्रवक्त्याने सांगितलेल्या आदेशानुसार मान्य अथवा स्वीकार केली पाहिजे. भगवद्गीतेचे प्रवक्ते भगवान श्रीकृष्ण आहेत. भगवद्गीतेच्या प्रत्येक पानावर त्यांचा उल्लेख परमेश्वर अथवा भगवान म्हणून केला आहे. शक्तिमान महापुरुष अथवा कोणत्याही शक्तिमान देवतेला सुद्धा काही वेळा भगवान म्हणून संबोधण्यात येते आणि या ठिकाणी सुद्धा श्रीकृष्ण हे निश्चितच श्रेष्ठ महापुरुष आहेत असे सुचविण्यात आले आहे. पण भगवान श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम आहेत हे आपले जाणले पाहिजे. आणि याला भारतातील वैदिक ज्ञानाच्या महान आचार्यांनी म्हणजेच आध्यात्मिक गुरु, उदाहरणार्थ शंकराचार्य, रामानुजाचार्य, माधवाचार्य, निंबार्क, श्री चैतन्य महाप्रभू आणि अशाच इतर अनेक आचार्यांनी मान्यता दिली आहे. भगवंतांनी स्वतःला भगवद्गीतेमध्ये पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून घोषित केले आहे. ब्रह्मसंहिता आणि इतर सर्व पुराणांनी विशेष करून श्रीमद भागवत, जे भागवत पुराण म्हणून ओळखले जाते, कृष्ण वास्तू भगवान स्वयं त्यांचा पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. म्हणून आपण भगवद्गीतेला भगवंतांनी ज्या स्वरूपात जशी सांगितली आहे त्या स्वरूपातच स्वीकारली पाहिजे. भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात भगवान भगवंत सांगतात की या ठिकाणी भगवंत अर्जुनाला सांगतात की हे योग पद्धती म्हणजे bhagavad gita आधी सूर्यदेवाला सांगण्यात आली आणि सूर्यदेवाने मनुला, मनुने ईश्वकुला आणि याप्रमाणे शिष्य परंपरेनुसार एक प्रवक्त्यानंतर दुसऱ्या प्रवक्त्याने याप्रमाणे चालत आली आहे. परंतु कालांतराने ती लुप्त झाल्यामुळे भगवंतांना ती पुन्हा सांगावी लागली. यावेळी त्यांनी ती अर्जुनाला कुरुक्षेत्र येथील युद्धभूमीवर सांगितली.
अर्जुनाला ते सांगतात की हे परमरहस्य त्याला सांगण्याचे कारण म्हणजे तो त्यांचा भक्त आणि मित्र आहे. याचा अर्थ असा आहे की bhagavad gita हा ग्रंथ विशेष करून भगवत भक्तासाठीच आहे. अध्यात्मवादी साधकांचे तीन प्रकार असतात, ज्ञानी, योगी आणि भक्त किंवा निर्विशेषवादी. ध्यानयोगी आणि भक्त. या ठिकाणी भगवंत अर्जुनाला स्पष्टपणे सांगतात की ते त्याला नवीन गुरु शिष्य परंपरेतील सर्वप्रथम श्रोता बनवित आहेत, कारण जुनी परंपरा खंडित झाली आहे. म्हणून सूर्यदेवापासून इतराकडे चालत येणाऱ्या परंपरेमध्येच नवीन परंपरेची पुनर्स्थापना करावी, तसेच त्यांच्या शिकवणीचा नव्याने पुनर्प्रचार अर्जुनानेच करावा अशी भगवंतांची इच्छा होती. bhagavad gita जाणण्यामध्ये अर्जुनाने अधिकारी व्यक्ती व्हावे अशी भगवंतांची इच्छा होती. यासाठीच आपण पाहू शकतो की भगवद्गीतेचा उपदेश खास करून अर्जुनाला सांगण्यात आला, कारण अर्जुन हा भगवंतांचा भक्त, साक्षात शिष्य आणि जीवलग सखा होता. म्हणून ज्या व्यक्तीकडे अर्जुनासारखे गुण आहेत ती व्यक्ती bhagavad gita उत्तम प्रकारे जाणू शकते. म्हणजेच त्याने भगवंताशी प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित करणाऱ्या भक्ताप्रमाणे असले पाहिजे. ज्यावेळी एखादा भगवंताचा भक्त होतो त्यावेळी त्याचा भगवंताबरोबर साक्षात संबंध प्रस्थापित होतो. हा एक अत्यंत गहन विषय आहे, परंतु थोडक्यात सांगायचे तर भक्तांचा पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याबरोबर पाच निरनिराळ्या प्रकारापैकी कोणत्याही एका प्रकाराने संबंध स्थापित होऊ शकतो. ते पाच प्रकार असे आहेत. एखादा निष्क्रिय अवस्थेमधील भक्त असू शकतो, एखादा सक्रिय अवस्थेमधील भक्त असू शकतो, एखादा मित्र या नात्याने भक्त असू शकतो, एखादा माता किंवा पिता या नात्याने भक्त असू शकतो, एखादा माधुर्य भावात भक्त असू शकतो. अर्जुनाचा भगवंताबरोबर सखा या नात्याने संबंध होता. मात्र या सख्या भावामध्ये आणि भौतिक जगात आढळून येणाऱ्या मैत्रीमध्ये अत्यंतिक फरक आहे. ही मैत्री दिव्य असते व ती कोणालाही प्राप्त होणे शक्य नाही. वस्तुतः प्रत्येकाचा भगवंताबरोबर विशिष्ट संबंध आहे आणि या संबंधाची पुनर्जागृती भक्तिमय सेवेच्या पूर्णत्वाने होते. परंतु आपल्या स्थितीत भगवंताचेच नव्हे, त्या त्यांच्याबरोबर असणाऱ्या शाश्वत संबंधाचे सुद्धा आपल्याला विस्मरण झाले आहे. कोट्यावधी जीवापैकी प्रत्येक जीवाचा भगवंताबरोबर विशिष्ट असा शाश्वत संबंध असतो आणि याला स्वरूप असे म्हटले जाते. प्रेममयी सेवेद्वारे एखादा स्वरूप परिस्थिती पुन्हा जागृत करू शकतो व याला स्वरूप सिद्धी म्हणजे एखाद्याच्या मूळ स्थितीचे परिपूर्णत्व असे म्हटले जाते. म्हणून अर्जुन भक्त होता आणि त्याचा भगवंताबरोबर सख्या भावामध्ये नित्य संबंध होता. अर्जुनाने भगवद्गीतेचा स्वीकार कसा केला हे जाणणे आवश्यक आहे. त्याने केलेल्या स्वीकृतीची पद्धत दहाव्या अध्यायामध्ये दहा पॉईंट बारा चौदावर सांगितली आहे. मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढील अध्याय जो काय आहे उरलेला तो आपण उद्याच्या भागामध्ये बघूया. जय श्रीकृष्ण.